कोपरगाव शहरात आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा. मानवाला निरोगी जीवनशैलीसाठी योगाचा नियमित सराव करण्यासाठी हा आंतरराष्ट्रीय योग दिवस प्रेरणा देतो. शारीरिक व्यायाम न करणाऱ्यांना प्रोत्साहन देतो. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, चिंता आणि शारीरिक मानसिक आरोग्याच्या समस्यांपासून मुक्त करण्यासाठी नागरिकांनी योगाभ्यास करावा, असे आवाहन कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी योग दिनाच्या कार्यक्रमात केले. कोपरगाव शहरात नियमित योग साधना करणारे योग साधकांनी पहिल्या आंतरराष्ट्रीय योग दिनापासून आजच्या दहाव्या योग दिनापर्यंत एकत्रित येऊन त्यांनी योग दिवस साजरा केला. खासदार सूर्यभान वहाडणे गोदावरी घाटावर योग संस्थेच्या वतीने दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुख्याधिकारी सुहास जगताप, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, ॲडव्होकेट जयंत जोशी, ॲडव्होकेट स्मिता जोशी, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, व्यापारी महासंघाचे सुधीर डागा, दीपक साळुंके, सतीश गुजराती, श्री वसू राजेंद्र वरखडे, सुरेश धामणे, श्री वसू पुष्पा जगताप, श्री वसू महापुरे, श्री वसू मांढरे, योग संस्थेचे अध्यक्ष योग शिक्षक दत्ता पुंडे, विमल पुंडे, ॲडव्होकेट सौरभ पुंडे आदी मान्यवर व मोठ्या प्रमाणात योग साधक साधिका उपस्थित होत्या. गेल्या पंचवीस वर्षापासून कोपरगावच्या नागरिकांचे आरोग्य निरोगी व उत्तम राखण्यासाठी योग संस्थेच्या दत्ता पुंडे व विमल पुंडे दाम्पत्यांचा कोपरगाव व्यापारी महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनीता भुतडा, सुमित्रा कुलकर्णी, सारिका भावसार, स्वाती अमृतकर, कमल नरोडे, वैशाली दिवेकर, पल्लवी भगत, गिरीशा कदम, कविता शहा आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदर्श शिक्षिका अर्चना लाड यांनी केले, तर योग शिक्षिका विमल पुंडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.